नमस्कार, रामराम शेतकरी मित्रांनो. अवघ्या महाराष्ट्राला आता प्रश्न एकच पडलेला आहे की आता पाऊस कधी, राज्यात पावसाचे दमदार आगमन कधी? तर शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 9 जून आणि आजच्या दिवशी तुम्हाला मी अशी अपडेट देत आहे. एकदा अपडेट सांगतो आज कोणकोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस आहे, त्यानंतर mansoon संदर्भातच्या वाटचालीची माहिती सांगतो. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि शेतकऱ्यांसाठी काय माहिती सांगतो म्हणून नक्की लाईक करा. मित्रांनो, वारं पण सुटलेलं आहे, याचा परिणाम काय होणार ते पण सांगतो. मित्रांनो, एकदा हे सांगतो मी तुम्हाला की आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांसहित काही जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहे? तर हे बघा, कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तर मध्य महाराष्ट्रात अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये, तर मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यामध्ये विजांसहित पण मोजक्या काही भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर mansoonच्या वाटचालीसाठी आता पोषक वातावरण हळूहळू तयार होत आहे. अजून 2 दिवसानंतर mansoon आगमन करेल.